क्रांतिकारी जय भीम, जय भीमा कोरेगाव मित्रांनो. तर आज आहे 1 जानेवारी 2026. सगळे असे हॅपी न्यू इयर कसं करतात? नवीन वर्षाची सुरुवात हॅपी न्यू इयर म्हणून, पार्टी म्हणून, चिकन वगैरे सगळं खाऊन करतात. आणि आपण कशी करतो नवीन वर्षाची सुरुवात? 500 शूरवीरांना अभिवादन करून. कोण होते ते 500 वीर? आपण तिकडे जातो कशाला? काय कारण आहे त्या ठिकाणाला जायचं? ना तिथं देव आहे, ना नारळ आहे, ना अगरबत्ती आहे, ना काय, ना पूजायचं ना काय आहे, ना तिथं कोणाचा फोटो आहे, ना कोणाची मूर्ती आहे, ना कोणची तिथं आहे. तर आपण तिथे जातो कशाला? आपण तिथं जाण्याचं कारण म्हणजे एक स्वाभिमान. तिथे गेल्यानंतर आपल्याला एक प्रेरणा मिळते की आपण गुलाम नाही आहोत, एक स्वाभिमानी व्यक्ती आहोत, अन्यायाविरुद्ध लढू शकतो. तिथं गेल्यानंतर आपल्याला कळतं की आपण अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद आपल्याला तिथं मिळते भीमा कोरेगावला गेल्यानंतर. आपण त्यामुळे तिथे लाखोच्या संख्येने अन्यायाविरुद्ध बदला घेतलेला आहे 500 शूरवीरांनी या मनुवाद्यांसंगती. जे मनुवादी पेशवे होते ना, जे बहुजनांना शूद्रांना त्रास देत होते, हे शूद्र जे वर्ण त्यांनी तयार केलेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. सगळ्यात वरती कोण? ब्राह्मण, म्हणजे तो सगळ्यांचा राजा असणार. नंतर असणार क्षत्रिय, क्षत्रिय म्हणजे लढणारा राजा, लढणारे असणार. आणि दुसरा तिसऱ्या नंबरचा वैश्य, वैश्य म्हणजे एक व्यापारी असतो, व्यापार करणार. आणि शूद्र म्हणजे तो कसलाच नाही, तो सगळ्यात खालचा. तुमच्या मेलेले ढोरं वाढणार, तुमचे गटर साफ करणार, नाला साफ करणार, A to Z जे घाणीचे काम आहेत ते सगळे शूद्र करणार. आणि त्या शूद्रांना या पेशव्यांनी खालच्या खालीच ठेवलंय, कसलाच अधिकार दिलेला नाही, ना पुरुषाला दिलाय ना स्त्रियांना दिलाय. महिलांना तर त्यांच्याही जातीमध्ये अधिकार नव्हताच, पण महिला जी होती ती तर शूद्राहून खालची होती, तिला कसलाच अधिकार नव्हता. तिला फक्त आणि फक्त चूल आणि मूल, स्वयंपाक करायचा घरातला आणि मुलं जन्माला घालायची, एवढे भयानक कायदे होते तिचे. आणि नवरा मेला तर तिला सती जावं लागत, म्हणजे नवऱ्यासंगती तिलाही त्या शरणावर जाळत असत त्या नवऱ्यासंगती. एवढे भयानक कायदे होते. आणि त्यांचे काय होते कायदे, एक दुसरा एक कायदा आहे तर तो खूप वाईट आहे की समजा कोणाच्याही घरी ब्राह्मण सोडून कोणाच्याही घरी लग्न झालं तर ती बाई पहिलं ब्राह्मणाच्या घरी जाईल. पाहू शकता, असे नीच कायदे होते त्या लोकांचे. मग त्या नीच कायद्याचा बदला घेण्यासाठी 1 जानेवारी 1818 सकाळचा तो दिवस, 500 महार आणि 300 इंग्रज सैनिक आणि यांचे पेशव्यांचे किती 28,000 पेशवे, त्या पेशव्यांना चराचरा कापून काढलं. किती?
फक्त आणि फक्त 800 जणांनी, 500 महारांनी आणि 300 इंग्रजांच्या सैनिकांनी. तुम्ही म्हणाल ते काही लोकांचे प्रश्न पण असतात की असे इंग्रजांसंगती गेले, तुम्ही इंग्रजांना सपोर्ट केला आणि भारत देश पूर्ण इंग्रजांच्या विरोधात होता. इंग्रजांचा सपोर्ट आम्ही यासाठी केला कारण आम्हाला न्याय भेटायला पाहिजे म्हणून. तुमच्याकडून ती अपेक्षा होती न्यायाची, पण ते तुम्ही न्याय आम्हाला दिला नाही, म्हणून आम्हाला दुसऱ्यांशी हात मिळवावा लागला. आणि त्यांनी काही भारत देशामध्ये येऊन चूक केली नाही, उलट मी तर म्हणेल त्यांनी चांगलेच काम केलं. भारत देशामध्ये आले ते फक्त भारत देशामध्ये व्यापार करायला आले होते. व्यापार करता करता त्यांनी शाळा ओपन केल्या, स्त्रियांसाठी, शिक्षणासाठी, बहुजनांसाठी शाळा ओपन केल्या त्यांनी. इंग्रज भारतात आले तेव्हा महात्मा फुले हे शाळा जाऊ शकले. महात्मा फुले शिकले म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकले. कारण महात्मा फुले शिकले नसते तर त्यांनी शाळा खोलल्या नसत्या बहुजनांसाठी, दलितांसाठी, स्त्रियांसाठी. महात्मा फुले शिकल्यानंतर बाबासाहेब शिकले. बाबासाहेब शिकले म्हणून तुमच्या आया बहिणींना हक्क अधिकार मिळाले, तुमच्या खांद्याशी खांदा लावून लढण्याचा अधिकार मिळाला. हे फक्त आणि फक्त कशामुळे झालं? पेशवाई संपवल्यामुळं आणि इंग्रजांमुळं. मी तर म्हणेल हे गोरे इंग्रज चांगले होते या काळ्या इंग्रजांपेक्षा. काळे इंग्रज तर एवढे भयानक आहेत ते तुम्ही तुम्हाला सांगितलंच किती भयानक आहेत. त्या काळ्या इंग्रजांसंगती न्याय अन्यायाविरुद्ध बंड करून उठणारे म्हणजे ते 500 महार. त्या 500 महारांचा प्रमुख म्हणजे सिद्धनाथ महार. त्या सिद्धनाथ महारांनी इंग्रजांच्या संगती हात मिळवणी केली की आम्हाला तुमच्या संगती लढाई. पहिलं तो सिद्धनाथ महार कोणा संगती गेले होते? पेशव्यांसंगती. पेशव्यांना बोलले की आम्ही तुमच्या संगती लढू इंग्रजांविरोधात, इंग्रजांना आपण इकडून पळवून लावू. मग त्या सिद्धनाथ महारांनी विचारलं त्या पेशव्यांना, तर तुम्ही आम्हाला काय देणार, आम्ही तुमच्या संगती लढल्यावर? तर पेशवे काय सांगतात माहिती आहे का? तुच्छ ही जात तुमची अतिशूद्रांची, आस का धरता तुम्ही आमच्याकडे मानाची. म्हणजे ते म्हणतात की तुम्ही हे खालचेच खाले, तुमची जात ही तुच्छ आहे, म्हणजे कसलीच इज्जत नाही तुमच्या जातीला, आणि तुम्ही आमच्याकडे मानाची बात करता, मानसन्मानाची बात करता आणि आमच्याकडे मागता तुम्ही काय देणार म्हणून. मग तो सिद्धनाथ महार अजून चिडले. अजून चिडल्यानंतर मग त्यांना निर्धार केला की आता आम्ही लढू किंवा मरू, जे होईल ते, पण अन्यायाविरुद्ध न्याय हा मिळालाच पाहिजे. एवढा वर्ष या पेशव्यांनी अन्याय अत्याचार केला, गळ्यात मडकं दिलं, पाठीला झाडू दिला, एवढी भयानक जघन्य अवस्था केली, आमच्या आया बहिणींवर अन्याय अत्याचार केला या पेशव्यांनी. तर आता आम्ही लढल्याशिवाय पर्याय नाही, ह्या लोकांच्या बोकांडीवर बसल्याशिवाय पर्याय नाही, एकतर मरू किंवा लढू, हे दोनच त्यांच्याकडे निर्णय होते. मग त्यांनी सिद्धनाथ महारांनी निर्णय पक्का केला की आता आपण लढणार तर इंग्रजांसंगतीच, म्हणजे इंग्रजांचा सपोर्ट घेऊनच लढणार. ते एकटेही लढले असते पण त्यांच्याकडे पुरवठा नव्हता तेवढा, कारण ते गरीब होते ना.
गरीब गरीब का नसणार? कारण सगळा हक्क अधिकार या तीन वर्णांकडेच होता. एक ब्राह्मणांकडे, एक क्षत्रियांकडे आणि एक वैश्यांकडे. हे तीनच मेन जण होते. कारण हे ब्राह्मण राजा होता, क्षत्रिय हा लढणारा होता आणि वैश्य हा व्यापारी होता. तर यांच्याकडे सगळी मालमत्ता होती. तर राहिला शूद्र. शूद्रांना तर कसलाच अधिकार देत नव्हते हे लोक. यांना फक्त घाणीचे काम करायला आणि तुच्छ म्हणूनच ठेवलेलं यांनी. यांचा असा नियम होता की ब्रह्मदेवाच्या मुखातून हा ब्राह्मण जन्मला, ब्रह्मदेवाच्या बाहूतून क्षत्रिय जन्मला, ब्रह्मदेवाच्या मांडीतून वैश्य जन्मला आणि ब्रह्मदेवाच्या पायातून हा शूद्र जन्मला, असं त्यांचं म्हणणं होतं. तर त्या म्हणण्यानुसार त्यांनी शूद्रांना खालते ते खालीच ठेवलं. आणि लिहिणारा कोण होता माहिती आहे का? मनु, ज्याला बाबासाहेबांनी 25 डिसेंबर 1927 रोजी पेटवलं महाडच्या 14 तळ्या ह्या ठिकाणी, रायगडाच्या पायथ्याशी. कारण त्यामध्ये बाबासाहेबांनी शिवाजी महाराजांचा देखील बदला घेतला, छत्रपती शिवाजी महाराजांचा. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा बदला कसा म्हणणार, बदला असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजचा जेव्हा गागा भट्टांनी राज्याभिषेक केला, तो राज्याभिषेक हाताने नाही, कशाने नाही, तर पायाच्या अंगठ्याने. राज्याभिषेक करण्यासाठी कोणी भेटत नव्हतं. तो शेवटी गागा भेट भेटला, गागा भट, तोही जास्त संपत्ती घेतल्यानंतर. आणि तो काय बोलला, आम्ही कोणाच्या शूद्राचा राज्याभिषेक करत नाही. म्हणजे विचार करा, एवढ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देखील या लोकांनी शूद्र म्हणलंय, तर तुम्ही आम्ही कोणीच नव्हतो त्या काळी. मग त्या राज्याभिषेक त्यांनी पायाच्या अंगठ्याने राज्याभिषेक केला छत्रपती शिवाजी महाराजांचा. मी तर म्हणेन छत्रपती शिवाजी महाराजांना संपवण्यामध्ये पण यांचाच हात आहे, छत्रपती संभाजी महाराजांना देखील संपवण्यामध्ये यांचाच हात आहे. आपण दुसऱ्याला दोष देऊ शकत नाही, कारण औरंगजेब हा मुस्लिम होता. मुस्लिम म्हणल्यावर तो त्याच्या पद्धतीने सजा दिली असती, पण त्यांना सजा कशा कशा पद्धतीने दिली आणि मनुस्मृतीप्रमाणे डोळ्यात शिसे ओतले, परत जीभ कापली, म्हणजे नखं काढली, अशी सजा मनुस्मृतीमध्येच आहे. तुम्ही एकदा नक्की वाचा ना मनुस्मृती, मग तुम्हाला कळेल संविधान योग्य आहे की मनुस्मृती योग्य आहे. तुम्हाला वाटते ना योग्य संविधानाने लय अन्याय अत्याचार केले, यांना आरक्षण दिलं, त्यांना आरक्षण दिलं, त्यांनी संविधानाने जे योग्य आहे ना त्यालाच हे दिलंय आणि सगळ्यांना हक्क समान दिलेत. असं नाही की बाबासाहेबांना ज्यांनी त्रास दिलाय त्याला वेगळं केलंय, अजिबात नाही. बाबासाहेबांना ज्यांनी त्रास दिलाय उलट त्यांनाही अधिकार दिलेत आणि ज्यांनी जवळचे मानले त्यांनाही अधिकार दिलेत. बाबासाहेबांनी सगळ्यांना समान मानलंय, कारण त्यांनी लोकशाही लिहिली भारतासाठी, तुमच्या आमच्यासाठी.
ना की त्यांचं घर भरण्यासाठी. जर त्यांचं घर भरायचं असतं ना, ते अमेरिकेला गेले असते, ते अमेरिकेचे राष्ट्रपती वगैरे झाले असते. पण नाही, ते म्हणले की मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे. तर बाबासाहेबांना भारतीय म्हणून बघा, दलित, बहुजन, शूद्र म्हणून बघू नका. त्यांनी प्रत्येक जाती धर्मासाठी काम केले. स्त्रियांसाठी महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांसाठी काम केले. काम तर त्यांनी सगळ्यांसाठीच केले, पण स्त्रियांना पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून जगण्याचा अधिकार दिला संविधानामध्ये. जे पुरुषाला अधिकार असतील ते स्त्रीला अधिकार दिले. एवढं सगळं तुम्हाला वाटत असेल हिंदू कोड बिल हे चुकीचं आहे, ते एकदा वाचून बघा. हिंदू कोड बिलही वाचा आणि मनुस्मृती देखील वाचा. हे स्त्रियांनाही सांगणे आणि पुरुषांनाही सांगणे माझं. हे महापुरुष होते, तर याचाच बदला घेण्यासाठी 500 शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी एवढी लाखोच्या संख्येने जनता आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. खूप म्हणजे खूप सुंदर. कसा वाटला व्हिडिओ भीमा कोरेगावचा 1 जानेवारी 2026चा? नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. चला बाय. जय भीम, जय बहुजन, जय भीमा कोरेगाव, जय भारत, जय संविधान. चला बाय.